ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमि सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस मंगळवार, मार्गशीर्ष मास शुक्ल पक्ष दशमी, उत्तर भाद्रपदा दिवस नक्षत्र व्यतिपात योग आणि तैथिल करण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज आपल्याला आपल्या कष्टानुसारच फळ मिळणार आहे. जर आपल्याला फळ चांगले मिळावे, जास्त मिळावे असे आशा असेल, अपेक्षा असेल तर कष्ट सुद्धा वाढवावे लागतील. वृषभ राशी, मौल्यवान वस्तूंची आज काळजी घ्या. घाई गर्दीच्या ठिकाणी, गडबडीच्या ठिकाणी किंवा गर्दीच्या ठिकाणी आपण जर जाणार असाल तर मौल्यवान वस्तूंची विशेष काळजी घ्या. मिथुन राशी, आज विलंब झाला तरी आपली सर्व कामे मनाप्रमाणे पूर्ण होणार आहेत, परंतु आपल्याला आपल्या कामावरती श्रद्धा, संयम, सबुरी ठेवावी लागणार आहे हे मात्र खरे. कर्क राशी, आज अचानक मोठे खर्च करावे लागेल. कदाचित मोठ्या खर्चांमुळे आपले आर्थिक नियोजन सुद्धा आजचे बिघडू शकते. सिंह राशी, कर्तव्याची जाण ठेवा, कर्तव्याचे पालन करा, भावनिक होऊन कुठलेच निर्णय घेऊ नका किंवा कामे करू नका, कर्तव्याला प्राधान्य द्या. कन्या राशी, गैरसमजामुळे कदाचित आज आपले जवळील नाते तुटू शकते. कुठल्याही अफवांवरती, अफवाजनक गोष्टींवरती विश्वास ठेवू नका, स्वतःवर विश्वास ठेवा आणि कामे करा. तूळ राशी, आज जोखमीची कामे आपल्याला करावीच लागतील. आपण कराल आणि आपल्या धाडसाने ते पूर्ण करून दाखवाल. धाडसाने आपल्याला आज यश मिळेल. वृश्चिक राशी, कुटुंबात आपल्या शब्दाला आज मान दिला जाईल. आपले शब्द ऐकले जाईल, आपले निर्णय घेतले जाईल किंवा आपल्याला विचारपूस करूनच पुढची कामे करण्यात येऊ शकतात. त्यामुळे कुटुंबामध्ये आपला एक दबदबा निर्माण होईल. धनुराशी, आज मनाप्रमाणे आपल्याला आहार व्यवहार करता येणार आहे. भौतिक सुखांचा लाभ सुद्धा घेणार घेता येणार आहे. त्यामुळे वेगळे समाधान सुद्धा आपल्याला लाभणार आहे. मकर राशी, आपल्या वक्तृत्वाने आज आपण लोकांची मने जिंकाल. एखादी चांगली संधी प्राप्त आपल्याला होऊ शकते, त्याचा आपल्याला लाभ होईल. कुंभ राशी, आज अचानक आपल्या मनात नसताना सुद्धा लांबचे प्रवास करावे लागू शकतात. अशा प्रवासामध्ये नक्की आपल्याला लाभ होईल.
मीन राशी, शत्रूंवर आपल्याला विजय मिळवता येईल. आपले कार्य सिद्धीस जाईल, कार्यात यश मिळेल. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तो उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.